तर इकडे काट्याला बघताय, हे बघा समोर छोटंसं आहे, काय माहिती यात आहे काय.
चंद्रकांत असणार ना,
हा भरपूर आहे.
तर इकडे चंद्रकांत दादा एकदम जोशात आहे, बघूया.
त्यांना हॅबिट आहे ना का, कालबी वगैरे काढायचे त्यांना.
हां, इकडे आमचे प्रकाश दादा पण गावकर. तर बऱ्याच दिवसानंतर मला वाटतं प्रयत्न आहे. हाय हाय मध आहे दिसते
वायवाल
वायवालला तर एक नंबर.
वायवाल ते बोललं ना झालं.
गणेश जयंतीपासून म्हणजे बरंच झालं ते. तुम्ही काढलं कसं नाही हां? आणि मेन रस्त्याच्या बाजूलाच आहे, कोणाची नजर नाही गेली आमची म्हणून. <laughs> हाय थोडीफार आहे दिसते, नवं करण्यापुरतं आहे.
नवं करण्यापुरती आहे.
एक नंबर बघ ना.
घ्या खावा. हाय हाय.
हाय हाय हाय
मध आहे.
आणि खाल्ला मग कुठे आहे?
हा
थोडं आहे तर वरती मध असणार की ह्याच्यात आहे.
हाय हाय.
याच्यात आहे,
मग
खाली नाही काय.
माशा पहिला उडव,
चांगला आहे.
चांगला आहे ना. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 8:30 वाजलेत. पाणी घालून झालं आहे, पाणी भरून झालेलं आहे. तर नवीन दिवस, नवीन दिवसाची सुरुवात, घराच्या बांधकामाचा पण नवीन दिवस. तर 2 दिवस झाले मंडळी काम आपलं बंद होतं. रविवार सुट्टी झाली, सोमवारी गावचा खाडा झाला आणि तिसरा दिवस पण काल मंगळवारी जे कारागीर होते त्यातल्या एक जो मेन कारागीर आहे त्यांना बरं नव्हतं, मग सगळं कामं अडली. तर आज फायनली काम सुरू होतं आहे. सकाळचं पाणी घालून झालं आहे. तर आत्ता काम कुठे अटकलं आहे, तर ही जी रिंग आहे त्या रिंगच्या वरती 3 फाड्यांचा थर लागेल आणि त्याच्यानंतर मग स्लॅबचं काम सुरू होईल. स्लॅबचं सामान वगैरे आलेलं आहे, पण आता आज फाडी लागली ना की 2-3 दिवस शिमगा आहे, त्यामुळं मग परत काम थांबेल, बांधकाम पाणी खाईल आणि त्याच्यानंतर मग स्लॅबच्या कामाला पुढच्या आठवड्यात सोमवारी सुरुवात होईल. असं सगळं सुरू आहे. तर सकाळ झाले मंडळी, आता थोड्याच वेळ कामगार येतील, मग दिवसभर कामाची सुरुवात राहील. चला मंडळी, कामाला सुरुवात झालेली आहे. तर आज फाडीचं काम तरी पूर्ण करून घेऊ, म्हणजे मग खालचं जे चिरे लावायचं काम आहे ते पूर्ण होईल, त्याच्यानंतर स्लॅबचंच काम बाकी राहील. तर इकडे या बाजूला जी मलकंडीमध्ये फाडी आहे ती पहिली नेतो आहे. इकडे बंटी शेठ, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
तर इकडे आज नवीन मेंबर आहेत आमच्याकडे, तुकाराम दादा, नमस्कार.
नमस्कार म्हटलं.
हा नमस्कार.
हां, तर आज कसं जरा माणसं वाढवलेली आहेत, वाढवलेली कुठली येऊन जाऊन तेवढीच झाली. आता कोपरे लावून झाले तिकडे, 3 थर लावायचे वरती. या बाजूचा कोपरा इकडे बाकी आहे. उर्फाताई नमस्कार.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
Good morning. तर आज हे फाडीचं काम पूर्ण करायचं. इकडे कोपरा झाला, हा बघा हा कोपरा झाला आहे. आणि या बाजूचा कोपरा घेतला की मग काय धागे दोरे बांधायचे आणि मग सरळ सरळ फाडी ओढायची. वर चढवायला फाडी जरा भारी जाते, कारण खालची फाडी लावायला बरी पडते. तर वरची कशी आहे, एवढ्या वर शिडीने वरती चढवायला लागते. चला मंडळी, न्याहारीची वेळ झाली आहे, न्याहारी करायला या. आज काय सगळीकडे सुकटाच आहेत, काय बोंबील आहे, सुकाट आहे, काय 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 आहे.
आंब्याचा फोड आहे.
हां, आंब्याचं फोड.
काय नको हत.
आता जेवणामध्ये आंब्याचं फोड दिसणार कंपल्सरी.
कंपल्सरी असता.
आता कोकम नाही किंवा चिंच नाही किंवा निंबू नाही, आंब्याचं फोड. हे बघा माझ्यात पण आहे एक.
आता सीझन आहे.
सीझन चालू झाला आहे.
ये देखो बली, ये देखो राजा, बली राजा.
आता रविवारी येतोय काय तर काय माहित, घ्यायला हवंय.
काय बिर्याणी आणली? हे काटे मजबूत होती.
ते अनुभवी आहे काटेगोट्यातलं. चहा प्यायला या. चला मंडळी, दुपारचे लगभग 1:45 वाजलेत. तर आज थोडं काम उशिरापर्यंत चाललं, नाही तर 1:15-1:30ला सुट्टी होते. तर दुपारपर्यंतचं काम फाडी लावण्याचं आहे ना, 3 बाजूचं झालं आहे. या बाजूची मलकांडीमध्ये जी फाडी होती ती संपलेली आहे, इथली पण लगभग संपली. आता जी काय लागेल ती इथून घ्यायची आहे. आणि इकडे सगळं मटेरियल बनवलं जातं. या बाजूचं ॲक्च्युली म्हणजे राऊंडमध्ये पहिली बाजू घेतली तर सगळ्या बाजूची झाले फाडी लावून, या बाजूची फक्त फाडी लावायची बाकी आहे. तर इकडे दिसतंय का? तर चला मंडळी, आता दुपारनंतर आहे ना शेवटची आहे ती पडवीच्या बाजूच्या फाडी आपल्याला फिरवून घ्यायची आहे, इकडची आणि आतल्या रूमच्या सगळ्या फाड्या ते प्रॉपर फिरवून घेतलं की आजच्या दिवसाचं काम होईल म्हणजे आजचं जे काम आहे ते व्यवस्थितरित्या होऊन जाईल. आज काम झालं की उद्या कसं आहे, गावचा माड आहे, परवा होळी, त्याच्यानंतर शनिवार पण होळीचा दिवस आणि रविवार, असे 4 दिवस आपले खाली जाणार आहेत. त्याच्यानंतर सोमवारी कसं आहे, गावातली माणसं आपण इथे कामाला लावू शकत नाही, पण हां बाहेरची जर येणार असतील तर ती काम करू शकतात. तर स्लॅबचं वगैरे काम आपलं सोमवारपासून चालू होणार आहे. असं सगळं सुरू आहे. व्हिडिओ थोड्या उशिरा उशिरा येत आहेत. ज्यांना तारीख बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण डेट देतो, तर त्या पद्धतीने मग तुम्हाला कामाचा प्रॉपर अपडेट येईल. तर चला मंडळी जाऊया आता जेवायला. जेवायची सुट्टी झालेली आहे, जेवून येतो आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करूया. या मंडळी जेवायला या. दुपारी तांदळाची भाकरी आणि काय सुके बोंबील. घराचं काम झाल्यापासून शक्यतो आपल्याकडे सकाळी न्याहारीचं आणि दुपारचं जेवण एकत्रच असतं आणि भात डाळ वगैरे असतं ते संध्याकाळपर्यंत असतं. आणि मग संध्याकाळी भाकरी फ्रेश आणि काहीतरी भाजी वेगळी असते, कारण तिकडे असल्याकारणानं असं फ्रेश फ्रेश जेवण बनवता येत नाही. तर या मंडळी जेवूया. जेवल्यानंतर थोडासा आराम करतो. आज तसं पण उशीर झाला, 2 वाजलेत, 2 सव्वा 2 झालेत. तर आता जेवतो, थोडासा आराम करूया, 3 सव्वा 3पर्यंत परत कामाला जाऊया. दुपारचे मंडळी 3 वाजलेत आणि दुपारनंतरचं काम सुरू झालं आहे. ॲक्च्युली दुपारपर्यंत काम करायला बरं वाटतं, म्हणजे 1 वाजेपर्यंत. एक नंतरचं म्हणजे दुपार जेवल्यानंतर जे काम असतं ना ते जाम ऊन आहे, म्हणजे भयंकर ऊन आहे. तर आता हे साधारण 4:30-5 वाजेपर्यंत ऊन असंच असतं, झोमतं अंगाला. तर दुपारनंतर आता आपल्याला उरलेली जी फाडीचे थर आहेत ते लावून घ्यायचे आहेत. फाडी सर्व साहित्य मुबलक आहे, फक्त आपल्याला तिकडे पटापट पटापट लावून घ्यायचं आहे. तर पण तिकडे फाडी उचलून देतो आहे, पटापट आम्ही आतमध्ये नेतो आहे. आणि इकडे तुकाराम दादा इकडे मटेरियल बनवत आहेत. चला मंडळी, संध्याकाळचे 6:45 वाजलेत. आज जरा ओटी झाला आणि काम पूर्ण केलेलं आहे. कसं आहे, फाडी लावायचं काम आज झालं ते बरं झालं. आता कसं आहे, उद्या माड आहे, परवा शिमगा आणि शनिवार रविवार. शनिवारी गावच्या मीटिंग्स वगैरे आहेत, रविवाराला वारीचा दिवस आणि सोमवारपासून स्लॅबचं काम सुरू होणार आहे. सोमवार म्हणजे 17 मार्च. तर ही व्हिडिओ कदाचित उशिरा असेल, तर 17 मार्चला स्लॅबचं काम सुरू होईल. तर असं फायनली वरचा बेसपर्यंतचा साधारण 9.5 फुटापर्यंतचा जो स्ट्रक्चर आहे तो घराचा तयार झालेला आहे. मला वाटतं आता स्लॅब आपला सोमवारी जर पडला म्हणजे 17ला, तर 17, 18, 19, 20 साधारण 4 दिवस, 20 मार्चपर्यंत आपलं स्लॅबचं काम पूर्ण होईल आणि 11-12 एप्रिलपर्यंत स्लॅब काढणार. आणि त्याच्यानंतर मग जे काय इंटरनल काम आहे, प्लास्टर झालं, त्याच्यानंतर विंडोज आणि दरवाजाचं काम आहे, त्याच्यानंतर लादी, हे सगळं आपल्याला करायचं आहे. तर त्याला साधारण एक महिनाभर तरी जाईल. तर आपलं टार्गेट होतं 1 मे तरी आत्ताचं, तर 1 मे तर डाऊटफुल आहे, पण बघूया, आपण चपला इथं करणार आहे. आणि मुंबई गाठायचे. बहुतेक मी मंडेला मुंबईला जाईन आणि परत येईन, असं काहीतरी करायला लागणार आहे, कारण बरेच दिवस झाले, आता महिना व्हायला आला, गावाला आहे, तर ऑफिसची कामं पूर्ण रखडलेली आहेत. आहे सगळं कॉन्टॅक्ट्स वगैरे प्रॉपर आहेत, पण तरीसुद्धा गावावरून तेवढं कवरअप होत नाही. घरी असतो तर चाललं असतं. आता कसं आहे, कामामुळं दिवसभर तेवढं काही कामच करता येत नाही. आता 6:45 वाजलेत, आता जस्ट आता सर्वजण घरी गेले. कृष्णादा अजून आहे आणि पाणी मारता मारता वाटतं 8:30-9 वाजतील आणि त्याच्यानंतर घरी जाता जाता 9:30-10 पण वाजतील. आज उशीर होईल. तर आज दिवसभरात जे काही काम झालं आहे ते असं आहे. हे बघा, पूर्ण जे 3 थर आहे दुपारपर्यंत मी 3 थर मी दुपारपर्यंत दाखवलेले या बाजूचे, तर आतले वगैरे थर बाकी होते. इकडे एक्स्ट्रा माल आहे तो होता कृष्णादा भरतो आहे. आणि ही पूर्ण बघा वरचे थर लावून झालेत आणि इकडे बारकोची एंट्री झाले. नमस्कार, नारळ फोडून झाले काय?
नारळ फोडले रे, दमलो, हात लाल झाले.
होय ना?
फायनल झालं, पटापट केली ना आज नाही?
हां, आज ओटी झाला ना, आज बराच वेळ काम चालू होतं. तर अशा रीतीने आजच्या दिवसाचं छान असं काम झालेलं आहे. तर बरं वाटतं, एक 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 काम झालं ना की जरा बरं वाटतं. तर आज मंडळी फाडी लावून झाले. आता काय शिमग्याची धामधूम असणार आहे, तर शिमग्यामध्ये 2-3 दिवस काही कामं नसतील, मग शिमग्याचा एन्जॉय घ्यायचा आहे. तर पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत शिमग्याचे येतील, शिमग्याचा आनंद आहे का. आणि त्याच्यानंतर मग आपला पुढचा जो स्लॅब होईल त्या स्लॅबचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येतील. तोपर्यंत कदाचित एखादी मुंबईला ट्रिप होईल 2-3 दिवसाची, 2-3 दिवस जातो, थोडी कामं उरकतो आणि परत येईन, असं करावं लागणार आहे. कारण मीटिंग्स ॲक्च्युली पेंडिंग आहेत माझ्या, 2-3 मीटिंग्स आहेत, त्या बरेच दिवस होल्ड केल्या होत्या, पण आता क्लायंटकडे किती दिवस होल्ड करणार, तर जावं लागणार आहे. तर आज सनसेट पण झाला आहे, काम होता होता सनसेट झालेला आहे. कधीच 6:30 वगैरे सनसेट होतो, आता 6:45 वाजून गेलेत. तर असं दिवसभराचं मंडळी काम चालू होतं. यावर्षीचा जो शिमगा आहे तो ॲक्च्युली माझा घरामध्येच गेला. त्यातल्या त्यात आपण तुरळमध्ये गेलो, कळंबस्ते गावात गेलेलो, त्याच्यानंतर आपल्या गावचा शिमगा आता तुम्ही एन्जॉय करालच. तर व्हिडिओ थोडा उशिरा आले त्यासाठी क्षमस्व, कारण होतं आहे काय म्हणजे बऱ्याच वेळा सांगतोय मी की वेळ नाही मिळत आहे. सकाळी 6 वाजता आलो की मग पाणी मारणं, पाणी भरणं, त्याच्यानंतर दिवसभर ही कामं करणं, ऑफिसची थोडीफार कामं करणं, आणि संध्याकाळी पाणी मारता मारता 8-8:30 वाजतात, घरी जाता 9-9:30, त्याच्यानंतर काही एनर्जी राहत नाही दिवसभर. पण मी जेवढ्या अपडेट देता येत आहेत ना तेवढा प्रयत्न करतो आहे, कारण होतं आहे काय की थकायला होतं आहे. त्याच्यात व्हिडिओ तर बनवतो आहे पण एडिट करायला नाही जमत आहे. रात्री 9:30-10ला जेव्हा जातो आहे ना, ही सगळी मेहनतीची कामं आहेत, मग त्या मेहनतीच्या कामात जेव्हा आपण घरी जातो तेव्हा ते एडिट करण्याचा मूडच राहत नाही. बसतो मी लॅपटॉपवर एडिट करायला, पण एडिट करायला होत नाही. त्यामुळं यावर्षी महाशिवरात्रीची व्हिडिओ, गणेश जयंतीच्या व्हिडिओ, हे सगळं शिमग्याचे व्हिडिओ ह्या सगळ्या उशिरा उशिरा आलेल्या, पण घर होईपर्यंत हे सगळं चालणार. एकदा का मेन तर स्लॅबपर्यंत, इंटरनल कामाला काही माझी मेहनत किंवा असं काही एवढं नसणार आहे, ते कामगारच करतात. पण आत्ता जे स्लॅबपर्यंतचं काम होतं तो फाडी उचलणं झालं, कधी वाळू उचलणं झालं, मटेरियल उचलणं झालं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी वेळ जातो. त्यामुळं मग व्हिडिओ एडिट होत नाहीत, पण होपफुली लवकरच वेळेवर व्हिडिओ येतील. तर चला मंडळी, आजचा दिवस तर संपलेला आहे, अंधार पडला आहे बघा. संध्याकाळची वस्तीची गाडी पण मगाशी आमची येऊन गेली. 5:30 वाजताची संगमेश्वरवरून सुटणारी संगमेश्वर नायरी नेवळी नेरदवाडी अशी गाडी मगाशीच आलेली आहे. तर चला आतापुरतं मंडळी इथे थांबूया. आता पाणी मारायला घेतो आहे, तर भेटू परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.